काय व दमला वय? हत्ती गेला शेपूट राहिलाय वडा. अर्चना झोप लागते का?
कटाळा आलाय,
जांभळ्या तिथे दमलोय आम्ही बी, काय सांगायचं आता, काय करायचं दमलं तरी.
कटाळा. झोप आली, काय आलं तरी काम झाल्याशिवाय झोपाय कुठं भेटत का?
नमस्कार. तर आपला वाडा बराच 1-1.5 महिना झाला फिरतो या रोज. तर पार आम्ही खलापुरापर्यंत जाऊन माघारी फिरून आलो या. तर आता मग माघारी आमचा वाडा चाललाय, निघलाय माझा हळूहळू परत. तर चालली आता आमची उरकायची तयारी. तर आम्ही जाळी बिळी भरून लाडायने आम्ही अर्चना मामा आहे आमच्यासोबत. मामा गडीभर झोपल्यात आहे, सावली केली होती थोडीशी, तिथं झोपल्यात आहे गडीभर मामा आता. तर आम्ही जाळी बिळी भरून आता गुढी आवळाय आणायच्या या. लाडा जायचं ना गुढी आणायला?
चला जायचं तर काय बसायचं
हा हा. कसं आहे, मेंढरा हालून गेली की असं म्हणजे कवा उरकण असं होतं आम्हाला. मेंढ्या हल्ल्या की पहिले आमची गाय असते आपली जाळी भरून उरकून घ्यायची. तर आता सगळं उराकल्या दिसते, गुढी आणून आवळायच्या ते. आणि मामाची सोबत बरीच आहे आम्हाला, मामा असल्यामुळं आम्ही काय घाबरत नाही. कवा का बिराड लागायचं व्हायना, पण उरकायच लागतं. यारवाळीच गेलं पाहिजे मोरं पाणी सरपान, कुठं जागा गावतो कुठं नाही गावतो असं असतं. तर लाडाईन दोघी चाललोय आम्ही गोड्याला आता. आता गुढी एका जाग्यावर आहे का नाही कुणा ठेवू. गुढी कशी बघाय गेलं ना तर गोड्याची एक वाटण आमच्या दोन वाटा असं होतं. कोणच्या वाटाने बघावं तेच कळत नाही. पण चाललोय आता लाडाईन दोघी. कुणा गेली असते मग
नाही का बघू, चला पुढं.
आज पाणी पाजायच्या तर या डोळ्यातच काहीतरी गेलं माझ्या. पाणी पण नाही पाजले अजून आम्ही. एक पाण्याची ख्याप जाऊन आणली मी गोड्यासाठी, कारण बरंच लांब पाणी होतं. म्हणलं एवढ्या लांब आता हटाया घालून गुढी नेसतोवर एक ख्याप आणली. पहिलं काय थोडंसं पाणी होतं, दोन भांडी भरलेली. म्हणून मग म्हणलं आता तेवढ्यात फात्यान ताना. कुठं दिसतंय का अजून एक त्या तिथं डावळा गोडा दिसतोय, तेवढा एकटाच दिसतोय हो. म्हातारा गोडा आहे काय तुमचा? ह्या इथं एक हाय आता, अजून 5 गुढी नाहीत. ह्याला राहून द्यायचं का आता?
तर मस्त आमदार बी आमच्या बरोबर सोबत आलाय आता. आम्हाला त्याला बोलायला नव्हता पण तोच आलाय मागून पळत. तर आता काय करतो, लाडाबाई एका बाजूने जाते ना आणि मी एका बाजूने जाते, दोघी दोघी बघायला जातो. तुम्ही आता असं खाल्लं जा,
हा तर मी अशी इथे तुम्ही येतच.
हा जा. तर आता मी हिकून जाते. कसं एका वाट्याने दोघी जायचं म्हणजे पटकीने गावाची नाहीत, दोघी दोघी गेल्या लक्ष पोचन मग. चल रामदार, आमदार बी गुढी बघू लागाय आलाय जरा मला. तर या दगडात दोंडात ना वाट पण नाही नीट, एकच गोड दिसलंय आता. थोडीशी गावत्यात काय असं गोडे बघण्यात टाइम जर गेला तर मग आमच्या बिराडाचा बी टाइम होईल आता. बरंच लांब असं आला. आव नाही दिसत तिकडं आहे वय. बघित बघित तसं खाल नाही खाल नाही, मी मोरा बघते बर. आय मोरा या त्या गोड्याला मोरा घेऊन या तसं खालनं. त्या तिकडं दिसत्या ते दोन गुढी बरं का, दोन आहेत अजून तरी तीन नाहीत. हा नाही मारीत नाही. तुम्हाला जायचंय का तिकडं? ते मावशी वाट गुढी असल्यामुळं घाबरते, गोड्याला म्हणते मारत्यात का. तशी कशाला ती काय करतात ते गोड आहेत. <laughs> तेव्हा बैल आहे का मारायला? गोड्यांच्या फक्त पायाची भीती असते, लात मारायची, तोंडाची नसती भीती. आ अजून बाकी का पुढं गुढी? मावशी तुम्ही वर ना आलं का? इकडनं घोडं दिसलं का तिकडं? नाही का अजून आमचं तीन घोडं नाहीत. दिसतंय का पुढं? हा आहेत आहेत, एक दिसतोय मला पण त्या तिकडं. अगो बाय बाय. I कुठं गेल्या त्या?
कपडे धुवायला नदीवर.
कुठं कपडे धुवायला? नदीवर गेलता का?
हा
अरे बाबा, कांच्या वाडीतलं तुम्ही?
इथल्या
वर डोंगरावल्या का खालच्या?
खालच्या.
हा का, पण लयच लांब आला हो.
हा लय लांब लांब.
अरे देवा देवा, एवढी कपडे का बाबा?
हा माझा थंडी पडते ना हातरायची अंगावले.
मग काय काम पूर्ण लयच लांब आहे तो याला आले.
हा
त्या तिथं दोन दिसले आणि इथं तीन गावली. तर आता न्यायच्या रे बिराडाव ताणून छा हो. गुढी अशी लय भांडणं करतात, एकामेकाला चावत्यात. कारण एक त्या लाडाबाईचा गोडा आहे आणि एक आमचा आहे. दोघांची लय भांडणं होत्यात. छा नुसती एकामेकाला चावत राहत्यात.
तर त्या तिथं ती दोन गुढी दिसलेली लाडाने आणली आणि इकडून मी तीन आणली आणि एक लाडावानी घरी सोडून आली जाऊन बिराडा.
उडीत चाला
कवा जायचा वाडा?
जायचंय काय आता?
तरी किती टाइम लागेल उरकाय आता?
जाईन 1-2 तास.
उरकाय ना
हो, आता दिवस तर फार फिरला,
दिवस फिरला पार आता.
सकाळ धरणं उरकतं तरी उरका ना. लादाय किती टाइम लागतोय काय करू.
मग काय आता मस्त गोड्याला पाणी ठेवलं अर्चनाने.
माझं इथं डालग्याचा बाळ आला.
हा
तोंडाकून म्हण
तोंडा कोण काय मामा चांगलं सावलीला बसल्या तर चार काट्याच्या छाव हो रे न्या तिकडं पाण्या वय गोडा.
गुड गुड ते अरे ते आपल्या एक जीवन किती
पाणी मी पळत जाऊन टाकीऊन आणलं एक ख्याप तिकडं लांब जाऊन त्या वाडीत.
बस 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 बस.
आणि पिलाची कोंबडी धरायची.
पिलाची कोंबडी लयच बेकार आहे.
तुमचा वाडा कधी उरकायचा?
आता आमची गाडी मध्ये उभी करतो ना.
मामाचा पण वाडा आहे. मामाला आम्हाला आधी लादून देणार आणि मग मामाच्या वाडा उरकणार मामा. आता पिलंही धरून घ्यायच्यात आहे. चहा लावल्या ते बिराडा का झाडाखाली इकडे चरत होती बांधात कोंबडी. सिरग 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 मामा आडवा वाच, मामा वायचा आडवं लागाव एक मिनिट. आणि तिघाने तिकून आडवा. शिर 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 घार शिरग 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 घार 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 शिर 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 घार शिरग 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 घार शिर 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 शिर.
बरोबर.
थांबा मोठे नको मोठे नको मामा थांबा आता थांबा शिरायला लागले मग ती कोंबडी निघून घर मध्ये. शिर शिर शिर. अशी आता सगळी पटापटा डालक्यात शिरायला लागली. पिलं पण कोंबडी शिरल्या होती, त्यांची आई शिरली की ती लगेच शिरती, पिलं लगेच शिरत्यात मग टपा टपा.
धनगरी जीवन म्हणजे लय आयडियातनं चालतंय. आणि घे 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 अरे काय आता एक एक तानाचं म्हणलं गावणार नाही. जरा जरा तीन राहिले घे.
मागून दाब कोंबडीला हळूच.
आता कोंबडीवर डोकं काढले वाट लावून.
दाब पिला सकाळ दाब. सागर आज आमच्या बरोबर चालत येणार आहे का नाही सागर? अरे चाल की वाज गोड्याला वज होत आहे तुझं लय. कारण उचलायचं नाही होय तुला,
नाही केलं आई गेलं चुकलं.
असं सांगा यायचं नाही होय. हा गोड्यावर बसल्यावर तो मला लगेच एकार सांगतो, आहे इकडं एकार गेलं तिकडं वरनं त्याला दिसतं. तेव्हा तो आता मला म्हणतोय मग मला सांगा यायचं नाही, आहे एकार गेलं.
अरे लय हुशार आहे बाई.
चालायला या ना
त्याला चालाय बी येत नाही, त्याला पाय नाही तर
पायच आहे म्हणा, पायच आहे बघ
काय येत कुठे पाय तुझं मग? ते पाय येत होय. तू काय म्हणतो मग चाला येत नाही?
चालायला येतंय,
मग कसं म्हणलं चाला यायना,
जप जप चालायला येतंय.
दप्पा दप्पा येतोय ना.
हा
तर घेतोय आता उरकून.
हाड हो.
ह्या बघा आता सगळं बिराड घालून घेतलं. मामा तर चाललंय आमदाराला साखळी लावायचं, त्यो थोड्या वेळ चालवीत घेणार आहे, नंतर मग बांधून घेणार आहे.
हो.
ह्याला सागरला बांधा ना, हा बांधा मध्ये.
अच्छा ह्याच्यावर
तर सागर बी गोड्यावर टाकून घ्यायचं आहे आता.
हाड र. बांधले काय तुम्ही?
हा
हाड र.
कसं काय सागर कुठं वाडा जायचंय रे?
नानीची तिकडं.
नानीच्या तिकडं वय.
हा
नानीच्या तिकडं काय जेवण आहे वय तुझं?
नाही दूध
मग रोजच नानीच्या तिकडं जायचं म्हणतो, रोजच म्हणतोय नानीच्या तिकडं वाडा जायचा, थाकच म्हणतोय.
साखर
नानी कुणाची?
आपली ते.
आपलीच आहे वय.
हा
बर
त्यांची नाही आपली ते.
बर आपलीच आहे बाबा.
अरे बरंच जड आहे रे.
हा निघाले मामाची गाडी मोर. तर आता आम्ही बी वळणार आहे.
या या या.
ह्या बघा आता रस्त्याने आम्ही निघालो या. तर सागरला जरा ताण लागली, त्याच्यामुळं मग म्हणलं पाणी प्यायला द्यावा. अर्चना गेली जरा पाणी आणाय तिथं. एकार वर सारवायचं असं एका बिकार गेलं तर. हो हो चांगलं जोरात सार बर. हो.
आई.
तर आता दोन्ही बी कुत्री गोड्याला बांधून घेतली आणि एक मी आमदाराला हातात घेतला, त्याला बी गोड्या बांधणार आहे आता. तर निघालोय आता, लाडाई गेली मोर. तर आमदार मस्त हातात चालतो या, पण दामल्याच्या नंतर त्याला पण गोड्या बांधायला लागल.
तर लाडायला जरा मोरं घालून घेतले आता, का तर ते कोखरं करडू पडायची भीती असती म्हणून. आता आम्ही दोघी जण असल्यामुळं अर्चना आणि मी एक जण माग एक जण मोरं, आमचं जमतं या. पण लाडा एकटी असल्यामुळं मग तिला म्हणलं तू वड मोरं, तुझ्या बिराडा मी ध्यान ठेवते. आणि मागं अर्चना आहे, अर्चना मागं चालली, मी मोरं वडते आणि लाडायला मोरं घातली आता गोड तिथं. खरं तर पुलात गोडी बिडी बुजायचं लय भीती असते, त्याच्यामुळं लय दमाने वडायला लागतं. तर आम्ही वर लागल्या साईडने चाललोय, खालाकल्या साईडच्या रस्त्याचं काम बी चाललेलं आहे, गाड्या पण पुलातच नेमकं एका रस्त्याने चाललेले आहेत. काय व दमला वय? हा काय खाल्लं का नाही भाकरी? आवाज निघाला अजिबातच.
हो.
वडा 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 आता जवळ जायचंय. हत्ती गेला शेपूट राहिलाय वडा. ह्या बघा आता इथं बिराड पाडला आम्ही आणून. मामाने जागा बिगा बघितला मोर येऊन. नाही तर शेतकरी गावला शेतकऱ्याला लावायचा आहे तर मळा काकडी लावायची वाटतं. तेव्हा मग ह्या मळा असं गावतातच रान असं काढून बसवायचंय, बसवले आम्हाला म्हणजे. तर निघाले आता, थांबा मला येऊ द्या, पाण्याला निघालोय आम्ही. तर मामाने भारी वाडा दोरणाने आणला, मोर येऊन जागा बिगा बघितला.
अकराला लावायचं.
आणि सागर मग दोरण मागून मामाच्या सांगितलं होता आम्हाला नाही का सागर, असं वाडा तसं वाडा ना, लय बोलत होता ना तू.
हा.
जाऊ का मामा पाण्याला मग,
जा लवकर या पटक्याने, गोडी जाते वर वर काकडीची.
ध्यान ठेवा. लाडायचं इथं बिराडे
वरनं तरी दाव.
मोरण वय लाडा म्हणते माझं मोरण बिराड बघा बघा, लाडाचं बिराड मोरण दिसला का कसं काय नक्षा काढलेला
हो.
ना. मग आता उभा राय पुरी व चला
त्यात कोण दिसत?
तुम्ही दिसता ना आता, कोण दिसतंय नाही तुम्ही दिसताय.
कुत्रे हाना माघारी रोजचे.
तर रस्त्यावर पड्याला आता पाण्याला जायचं आम्हाला.
हाड.
आता गावात कुठं नेमकं पाणी गावचं हे बी नक्की नाही माहिती, नक्की माहितीच नाही पाणी कुठं गावात ते. हाय माहिती लाडा तुम्हाला हाय माहिती? अर्चना तुला का
मला बी नाही माहिती. कवा गेलो आपण पाण्याला?
पाण्याला निघालोय मग अंदाज पण आता गावात नळाला आलंय का नाही आलंय हे काय नक्की नाही माहिती अजून.
चला ह्या वाटण चला की या.
कंच्यावर ठेवाय. थांबा की तुम्ही मागा थांबा की, म्हणजे दिसता मोबाईल मध्ये. मोर कुठं चालता मला गोड्या हो बिराड वाढताना बी तुम्ही मोर बिराडा वाढताना मागून हिडीव धरायला होताय. कसं आहे आता 4 दिवस हाय वाडा, आता वाडा बी एखाद दिवशी जे ते आपल्या गावाला जाते ना, वाडा माघारी फिरल्यामुळं आता आम्हाला उगच वाटतं या, कारण 2 बिराडा असल्यामुळं काय नव्हतं वाटत.
वाडीला उभी बसलाय.
खालती चालता का वरती र
चला की तुम्ही चला.
असं बाय.
इंडिया वाड्याला इथे आहे का मला पाणी भरून थोडं
हा येते येते जाय ना, आल्या तर आल्या, मग काय करायचं आपण तरी का बसलोय.
काय करायचं आपण काय पाणी बसलोय चालतच
काय ग पुरी व
मग
अर्चना झोप लागते का?
कटाळा आलाय,
जांभळ्या त्या दमलोय आम्ही बी, काय सांगायचं आता, काय करायचं दमलं तरी आपलं काम तर पुरं
कटाळा ताण लागले, ताण लागले. आता झोप आली,
कामाचं पार पार पाडलं पाहिजे ना काम.
झोप आली पाय आले तरी काम झाल्याशिवाय झोपाय कुठं भेटेल का?
नाही वे लाडा.
जाते ना चला बयो काय त्या टाक्या आता कुठं
हा मोर मोर जाऊ बघ ना इचरू.
कुठं टाक्या दिसल्यात मग?
चहा पाणी प्यायचं का पुरी व? आय लाडा चहा प्यायचा वय?
हो नको आता चिया कशाला पाणी न्यायचं आता.
प्या की चहा नाही तर इथं मस्त असं हाटी बिटीले प्यायचा असला तर पाचते तुम्हाला मी.
गाडी आली येली आपल्याला असं केल्याशिवाय कुठं.
चला पडेल चला, हात करा की गाडीला माणूस मी काय गाडी म्हणून. आय अर्चना इथं इचरा की कुठं पाणी आहे का?
आलंय आता.
हा
हा हा दादा पाणी कुठं भेटल? पाणी कुठं भेटल आम्हाला?
पाणी कुठे भेटेल?
प्यायला
पाणी आता तिथं जाऊन बघायला नळ आले असतील तर. तुम्ही काय कॅमेऱ्यातच बघत असेल का काय? शूटिंग गाडी चालली.
कॅमेऱ्यात बघित चाललोय पाणी तसं गावात नाही आम्हाला. आलंय ना, आला पाणी आलंय का?
आलं आलं.
कॅमेऱ्यात बघितल्यावर पाणी कुठं आहे ते शोध लागतो. बाबा बाबा तुम्ही लागलाय का ताई? बरू का?
ते
हे कुत्री आमचीच आहेत, आमचीच.
दुनो दुनो
आ हा दोन्ही.
परत पलीकड वस्ती आहे का?
हा पलीकडे वस्ती आता.
आम्हाला वाटतंय गार वाटतंय ना.
तर आलं जवळजवळ बिराडाच्या आता. गुढी अजून पाण्यावर न्यायला लागते. परत हे पाणी ख्याप ठेवून परत एका ख्यापात जायचंय आम्हाला. तर मग आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू आता. धन्यवाद.